नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर. भातसा धरण ओव्हरफ्लो. शहापूर तालुका धरणांचा तालुका म्हणून ओळखला जातो आणि याच तालुक्यातील तानसा, वैतरणा, भातसा या धरणांमधून मुंबईला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. यंदाच्या पावसाळ्यात मागील आठ ते दहा दिवसात तानसा, वैतरणा ही धरणे भरून वाहू लागली आहेत. आज भातसा धरणसुद्धा ओसंडून वाहू लागले आहे. आज संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास भातसा धरणाचे तीन दरवाजे शून्य पॉईंट पन्नास सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. आज तारीख तीन आठ दोन हजार चोवीस रोजी भातसा धरण पाण्याची पातळी एकशे अडतीस मीटर होती. स्टोरेज क्षमता आठशे सदुसष्ट पॉईंट पाचशे आठ मिलीमीटर, अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्त्याऐंशी टक्के. स्लिपवे डिस्चार्ज धरणाची पातळी एकशे अडतीस मीटर राखण्यासाठी तीन गेट्स पन्नास सेंटीमीटर दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस संध्याकाळी साडेसहा वाजता उघडले गेले आहेत. धरणाच्या तीन गेटमधून विसर्ग एक तीन पाचमधून पाण्याचा विसर्ग पाच हजार एकशे पंचेचाळीस पॉईंट सत्तर क्युसेकनी इतका असणार आहे. धरण क्षेत्रात एक जूनपासून एकूण पाऊस एक हजार नऊशे तेरा पॉईंट एकवीस मिलीमीटर इतका पडला आहे. एकंदरीत शहापूर तालुक्यातील तीन धरणे भरल्याने मुंबईकर सुखावले आहेत. प्रतिनिधी प्रफुल्ल शेवाळे, शहापूर. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.